गोविंदा गोविंदा मित्रांनो, गलत का विरोध जम के करो. इतिहास लड़ने वालों का लिखा जाता है, तलवे चाटने वालों का नहीं. हे मी सांगायलो कशामुळे माहिती आहे का? सध्याची परिस्थिती अशी झाली की चूक असू, बरोबर असू, त्याचं समर्थन करणारे लोक जास्त झाले. तर चुकीला चूक मानण्याची धमक ज्याच्यामध्ये आहे तोच खरा माणूस. नाहीतर हे असे तळवे चाटून मोठाले होणारे आणि भाड खाऊन मोठ भाड खाऊन मोठाले होणारे तर किती बी पडलेले येतं. पण जो चुकला चूक म्हणतो आणि बरोबरला बरोबर म्हणतो तोच खरा मर्द आहे. नाहीतर सध्याची परिस्थिती काय झाली माहिती आहे का? कुठं बी लाळ घोटेन तळवे चाटे ह्या लोकांचेच राज्य झाले. कुठं बी हाल्या दूध देतो का? होच म्हणते तर. बोकड्या दूध देतो का? होच म्हणते तर. माणूस कसा पाहिजे? पुढचा समजा ठोकर आहे ह्याच्यापेक्षा ते कोणी बी असू समजा, त्याला आपण टाग्या म्हणू. त्यो समजा म्हणला हाल्या दूध देतो का, की ह्यो काय म्हणतो चाट्या, हो लिटरभर दूध देतो. माणूस असा पाहिजे, हाल्या दूध देतो का म्हणलं की त्यानं त्याला म्हणलं पाहिजे, तुझ्या खानदानीत तुझ्या बापानं तुझ्या आज्यानं का पाहिले का हाल्या दूध देतो चुतमारीच्या? या अशा लोकांची सध्या समाजाला गरज आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.